नमस्कार, आपले स्वागत आहे जळगाव अपडेट न्यूजमध्ये. गेल्या 3 दिवसांमध्ये देशाच्या जवानांवर वारंवार अतिरेकी हल्ला केला जात आहे. केंद्र शासनाने याकडे लक्ष देऊन ठोस पाऊल उचलावेत अशी मागणी करत जळगाव शहरातील टावर चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या प्रसंगी पक्षाचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, जिल्हा प्रमुख विष्णू बंगाडे, माजी महापौर जयश्री महाजन, उपजिल्हा प्रमुख भाऊसाहेब सोनवणे, महानगराध्यक्ष शरद तायडे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या 3 दिवसामध्ये मंगळवार, बुधवार, गुरुवार या जम्मू काश्मीरमध्ये डोहा आणि कुपवाडा या 2 जिल्ह्यामध्ये अतिरेक्यांच्या चकमकी, नक्षलवाद्याच्या चकमकी होत आहेत आणि ह्या चकमकीमध्ये आपले बरेचसे जवान शहीद झाले, जखमी झाले. याचा निषेध करण्यासाठी, गृहमंत्र्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकत्र आला आहे. मी आज या गृहमंत्र्यांना इशारा देतो, तुम्हाला पक्ष फोडायला वेळ आहे, तुम्हाला आमदार खासदार फोडायला वेळ आहे आणि तुम्ही आमचे शहीद जवानांना संरक्षण देण्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही. आणि म्हणून या गृहमंत्री अमित शाह यांच्या या जळगाव जिल्ह्याच्या शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निषेध करतो आहोत.
आज केंद्र सरकारचा निषेधाचा आज आम्ही जळगाव जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून आज केंद्र सरकारचा निषेध केलेला आहे. आज जळगाव शहरात जे नेहमी आपल्या सीमेवरती नौजवानांवरती हल्ले होत आहेत, डोहामध्ये 3 दिवस हे हल्ले सुरू आहेत, कुपवाडामध्ये असेल, जम्मू काश्मीरमध्ये असेल, आपले नौजवान शहीद होत आहेत. या केंद्र सरकार या गोष्टीकडे लक्ष देत नाही आहे, म्हणून केंद्र सरकारचा आज हा निषेध आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जळगाव तर्फे आम्ही आज केलेला आहे. त्यांना सांगू इच्छितो या माध्यमातून की आपले नौजवान आज जीवाचं रान करून आपलं सीमारक्षण करत आहेत, त्यांचं रक्षण करणं या गृहमंत्र्याचं आहे का? या भारताच्या गृहमंत्र्याने हे त्यांना सपोर्ट केला पाहिजे, परंतु 3 दिवसापासून सुद्धा आणि या मागील काळामध्ये वेळोवेळी 5-7 वेळा आपले नौजवान शहीद झालेले आहेत. तर आपलं केंद्र सरकार काय करतंय, यांची आजची काम यांना बाहेर प्रचार करण्यासाठी असेल, योजनांमध्ये आज पायाखालची वाळू गेल्यामुळे यांनी भारतावरचं लक्ष कमी केलं आहे. सीमेमध्ये पाकिस्तान असेल, चीन असेल, या बॉर्डरवरती घुसखोरी करताय. आज या माध्यमातून त्यांचा निषेध आज आम्ही करतो आहोत.